हे घरी बनवलेले पनीर आहे, ते मी मळून घेते. पनीर मळून झाल्यानंतर त्यामध्ये मी दूध पावडर घातली. नंतर त्यामध्ये गहू पीठ घालून घेतले. बेकिंग पावडर घातली, बेकिंग सोडा घालून घेतला. कोरडे साहित्य मिक्स करून घेतले. दूध घालून पीठ मळून घेतले. पीठ मळून झाल्यानंतर त्यामध्ये पातळ केलेले तूप घालून घेतले आणि पुन्हा पीठ मळून घेतले. पीठ पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकून ठेवले. मळलेल्या पिठाचे लहान लहान गोळे करून घेतले. गुलाबजाम आपण तळून घेत आहोत. रंग ब्राऊन झाला का काढून घ्यावे. मी बाकीचेही तळून घेते. पाक करण्यासाठी मी एका पातेल्यात दोन वाटी साखर आणि एक वाटी पाणी घेतलं आहे.
त्यामध्ये मी केसर घालून घेते, वेलची पावडर टाकून घेते. आपल्याला पाक करायचा नाहीये, फक्त चिकट असं करून घ्यायचं आहे. साखर पाण्यात वितळल्यानंतर त्यामध्ये मी गुलाबजाम टाकून घेतले.